एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.
संगमनेर शहरात वाहतूक कोंडी ही नित्याची बनली आहे. यावर अखेर प्रशासनानं उपाययोजना करत आगामी काळात संगमनेर शहरातील आठ दिवसामध्ये संगमनेर शहरातील संगमनेर बस स्थानक असेल, नवीन नगर रोड परिसर असेल, दिल्ली नाका, जोरे नाका या भागातील अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्याचं ठरवलंय आणि काही दिवसातच या अतिक्रमण हटाव मोहिमेला प्रारंभ होणार आहे. त्यामुळे संगमनेर शहरात वाहतुकीचा जो प्रश्न आहे तो कायमस्वरूपी निकाली निघेल असा विश्वास संगमनेर शहरवासियांना लागून आहे. तुम्ही आपण संगमनेर बस स्थानकात आहोत. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की ही जी छोटी मोठी व्यापारी आहेत यांनी ही जी दुकानं आहेत ही रोडवरच थाटल्यानं यामुळे आगामी काळामध्ये संगमनेर शहरातील वाहतूक कोंडी हा मोठा प्रश्न संगमनेरकरांना सातत्यानं भेडसावत आहे. यावर आता मार्ग काढण्यासाठी संगमनेर शहर प्रशासन, संगमनेर शहर पोलिसांनी नगरपालिका प्रशासन असेल, त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभाग असेल यांच्याशी बोलणी करून पत्रव्यवहार देखील केला आहे आणि आगामी काळात संगमनेर शहरातील ही जी अतिक्रमणधारक आहेत यांच्यावरती कारवाईचा बडगा उगारत त्यांना यापासून सुटका देण्यासाठी प्रशासन सज्ज झालेलं आहे. आगामी काळामध्ये संगमनेर शहरातील ही जी अतिक्रमण आहेत ही काढण्यासाठी प्रशासनाला मोठी कसरत करावी लागणार आहे. C News Marathi साठी बाबासाहेब कडू, सुखदेव गाडेकर, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.